नंदुरबार जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बुलंद आवाज. उत्तर महाराष्ट्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष घनश्याम चौधरी यांनी नुकताच राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षनेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे येथे शिवसेनेचा भगवा हाती घेत प्रवेश केला आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हा मोठा धक्का मानला जात आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला याचा फायदा होणार असल्याचे बोलले जात आहे. घनश्याम चौधरी यांच्या पक्षप्रवेशावेळी नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख प्रणिता पोंक्षे, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, माजी आमदार रवींद्र फाटक, शहादा शिवसेना शहर अध्यक्ष रोहनकुमार माळी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना ज्यांनी तळागाळात वाढवली, शेतकऱ्यांसाठी नेहमी रस्त्यावर उतरून आंदोलने केली, मोर्चे काढले, असा सामान्यांचा सच्चा कार्यकर्ता शिवसेनेत आल्याने नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना वाढण्यास मदत होणार असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. घनश्याम चौधरी यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने जिल्ह्यात शिवसेना त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपविणार असल्याचे शिवसेना युवा नेतृत्व शहादा शहराध्यक्ष रोहनकुमार माळी यांनी श्री न्यूजशी बोलताना सांगितले. Shri news Nandurbar.